शर्यत आता इतक्या मोठ्या प्रमाणात गावागावामध्ये होते, कारण मध्ये बरेच वर्ष बैलगाडा शर्यत बंद होती आणि बैलगाडा प्रेमी असतील, शेतकरी असतील, देशी गोवंशाची जनावरं ज्यांच्याकडे होती ते गोपालक असतील, यांच्यामध्ये प्रचंड निराशेचं वातावरण होतं आणि वेगवेगळी आंदोलनं, मोर्चे सुरू होते. मला या गोष्टीचा खरंच आनंद आनंद आहे की जे आंदोलन सुभाष खांडेकरांनी आता आपल्याला सांगितलं, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं लाखो लोकांच्या उपस्थितीत झालं, त्याची दखल राज्य सरकारला आणि सुप्रीम कोर्टाला सुद्धा घ्यावी लागली आणि आठ दिवसाच्या आत बैलगाड्याच्या शर्यती सुरू झाल्या. आता या माळावरती बैलगाड्याची शर्यत नसती तर तुम्ही सांगा, एवढ्या मोठ्या संख्येनं, हजारो संख्येनं लोक इथं आली असती का? जिथं कुठं असेल तिथं तिथं ह्या परिसरातल्या बैलगाड्याच्या शर्यती लाखो लोक बैलगाडा बघायला येतात आणि त्यामुळं गावाचं अर्थकारण बदलत आहे. आता इकडे सगळं बघितलं, वेगवेगळे छोटे छोटे दुकानदार तिथं बसले, त्यांचं कुटुंब या शर्यतीवरती चालतं. म्हणजे कंद विकणारे असतील, दावं विकणारे असतील, मोडक्या विकणारे असतील, गुलाल विकणारे असतील, कुल्फी विकणारे, वडापाव विकणारे, भजी विकणारे, चिवडा विकणारे, भेळ विकणारे, बिर्याणीवाले पण आता कुठे कुठे येते, ते सगळे असे अनेक लोक की ज्यांची हातावरची पोटं आहेत. म्हणजे बैलगाडी शर्यती बरोबर गावगाड्यातल्या अनेक लोकांना एक चांगलं साधन आता या बैलगाड्याच्या शर्यतीतून मिळतंय. अनेक गावातले शेतकरी कष्टकरी इथं आहेत. शेतकऱ्यांच्या बाजूला आम्ही सगळेजण ठामपणे उभा आहोत. सरकारच्या माध्यमातून अनेक निर्णय शेतकऱ्यांच्या बाजूला झाले. अन्य काय अडचणी असतील तर निश्चितपणे तुम्ही मला सांगा. मी तुमचा हक्काचा माणूस आहे, तुमच्या घरातला माणूस आहे आणि माझी जबाबदारी आहे, जो कुठला प्रश्न निर्माण होईल त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी आहे, हे माझं काम आहे, ते मी निश्चितपणे करीत राहील. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.